हाय माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघू शकता तुम्ही, फ्लेक्स झळकवत आहे मी, माझ्या नवीन बिझनेसची ही ॲडव्हर्टाईज मी दाखवत आहे. आणि ही ॲडव्हर्टाईज जी डिझाईन केलेली आहे ना, ती कोणी केली, कशी केली हे ना मी तुम्हाला या व्हिडिओच्या एंडला दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी काही दिवसांपूर्वी म्हणजे तरी झाले असतील याला एक महिना झाला असेल, मी आमच्याच इथे एक शॉप आहे, आमच्या इथे म्हणजे पुण्यामध्ये मंडईमध्ये एक मोठं शॉप आहे जे फक्त न फक्त अशा प्रकारच्या गिरण्या प्रोडक्शन करतं. जे म्हणजे स्मॉल स्केल business असू दे, मोठे जे मोठ्या मोठ्या गिरण्या असतात आपल्या कमर्शियल, तर त्या टाईपच्या गिरण्यासुद्धा इथे बनवल्या जातात. आणि मोठं असं हे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ही मोठी. तर तिथून मी माझी जी नवीन business माझा जो मला चालू करायचा होता त्याच्यासाठी जी लागणारी पिठाची गिरणी आहे ती मी इथून घेतलेली आहे, खरेदी केलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल की अचानक तुला ह्या बिझनेसचं काय मध्येच डोक्यामध्ये आलं आणि तू जॉब सोडल्यानंतर नक्की काय हे चालू केलेलं आहेस. तर ह्या बिझनेसबद्दल माझ्या ना डोक्यामध्ये वर्षानुवर्ष चालू होतं, म्हणजे आत्ताच नाही, जॉब सोडण्याच्या अगोदरपासनं मला असं वाटत होतं की माझ्या घरी पिठाची गिरणी असावी. बिझनेससाठी नाही पण निदान मला स्वतःसाठी तरी घरामध्ये वापरण्यासाठी का होईना, पण मला ना पिठाची गिरणीची खूप हौस होती पहिल्यापासून. कारण आहे ना मला ते दरवेळेला ते महिन्याचं किंवा 15 दिवसाचं 3 आठवड्याचं दळण बनवायचं, करायचं, ते दळण पाठवायचं दळायला किंवा आपण स्वतः घेऊन जायचं, तिथं ते वेटिंगला थांबायचं आणि ह्या पिशवीत घेऊन या, त्या पिशवीत घेऊन या, पावसा पाण्याचं घेऊन या, इतकं मला वैताग यायचा ना, मला अक्षरशः नको वाटायचं. मला असं वाटायचं की घरच्या घरी ही गिरणी अशा प्रकारची पाहिजे. आणि आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा माझ्या वहिनींकडे अशा प्रकारची गिरणी आहे आणि ती सक्सेसफुली ह्याचा business आहे ना भरपूर वर्ष झालं करत आहे. तर माझ्या डोक्यात असं होतं की मला स्वतःसाठीच तरी का होईना मला ही गिरणी अशी घरामध्ये पाहिजेल आहे. आणि आता जॉब सोडल्यानंतर मला असं वाटत होतं की ठीक आहे, आता पिठाची गिरणी तर घ्यायची तर आहेच, मग का नाही आपण आपल्या आजूबाजूच्या आपल्या महिलांचा पण फायदा करून द्यायचा. ना नफा ना तोटा या तत्वावर आपण आपल्या एरियातल्या ज्या बायका आहेत ना यांच्यासाठी आपण ही सुविधा चालू करावी. कारण आमच्या एरियामध्ये म्हणजे जिथं माझं घर आहे तिथे गिरणी बरीचशी लांब आहे, म्हणजे चालत जायला 10 मिनटं लागतात आणि एवढं दळण उरापोटावर घेऊन जायचं आणि रस्ते तर काही विचारू नका तुम्हाला, त्या गिरणीपर्यंत जायचा रस्ता एवढा खराब झालेला आहे आणि इतकं ट्रॅफिक असतं त्या रस्त्याला की नकोच वाटतं तिथे जायला त्या शॉपमध्ये, म्हणजे त्या गिरणीमध्ये.
तर मला ना खूप म्हणजे आजूबाजूच्या जेव्हा बायकांना पण मी हे सांगितलं की मी अशा प्रकारे घरी चालू केलेलं आहे, खूप खुश झाल्या माझ्या एरियातल्या बायका की वा बरं झालं, आमचा ताप वाचला, तर एवढं लांब आम्हाला ते घेऊन जायचं. आणि शक्यतो आहे ना, ज्या मोठ्या गिरण्या असतात त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये बऱ्याचदा मार खाल्ला म्हणजे खाल्ला जातो किंवा चुकून त्यांच्याकडून तसं होतं क्वालिटीमध्ये की कधी कधी पीठ चांगलं येतं, कधी येत नाही. कारण जे दगडाचं जातं असतं तर त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडंफार का होईना मिक्स होतं पीठ, इकडचं तिकडं होतं, किंवा जे दळण दळणारा जो माणूस आहे त्यांनी जर ते नीट व्यवस्थित सेट नाही केलं, बारीक मोठं, तर कशाही प्रकारे ते पीठ खराब होऊ शकतं. तर असं आपण घरगुती जर सुविधा ही दिली तर आपण कसं केअरफुली त्या सगळ्या प्रत्येक गोष्टींचा विचार करून करणार. आणि जर मोठ्या मोठ्या गिरण्यांमध्ये कशी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे त्यांना पटापट ते दळणं उरकायची असतात. पण घरगुती असं आपण शक्यतो करत नाही, कारण जे पण कोणी येतात ते ओळखीचे असतात आणि त्याच्यामुळे आपण देतानाच व्यवस्थित देणार, ते त्याची क्वालिटी मेंटेन ठेवणार, हायजीन मेंटेन ठेवणार आणि घरामध्ये आपण करणार म्हणजे स्वच्छतासुद्धा तेवढ्याच प्रकारे त्याच्यामध्ये राखली जाते. तर त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की चला आता मी स्वतःसाठी तर घेतलेली आहे, पण त्याचसोबत आपल्या आजूबाजूचे सुद्धा, म्हणजे असं काही मला खूप मोठ्या स्केलवर हे पोहोचवायचं आहे हा business असं काही नाही. आमच्या एरियातली जरी मला दळणं याच्यामध्ये करून देता आली, आमच्या इथल्या महिलांचा त्रास वाचवता आला, तर मला त्याच्याबद्दल खूप आनंद होईल. आणि हो, लाईट बिल याचं येणार तर त्या हिशोबाने मी जे काही मार्केट रेट आहे त्याप्रमाणे दळणाचे रेट इथे लावणार आहे नंतर जाऊन. पण आत्ता मी थोडेसे कमीच ठेवलेले आहेत रेट, कारण ना नफा ना तोटा या तत्वावर मी आत्ता सध्या चालू केलेला आहे. आणि जोपर्यंत लोकांना माहिती होत नाही आपल्या एरियातल्या लोकांना, तर तोपर्यंत थोडंसं कमीच रेटमध्ये मी हे देणार आहे. तर मागे माझ्या एका व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारच्या भरपूर आयडियाज, business आयडियाज तुमच्याशी शेअर केल्या होत्या. सगळ्या ज्या आपल्या घरगुती महिला आहेत, होममेकर आहेत, हाऊस क्वीन आहेत मी म्हणेल, त्यांच्यासाठी घरबसल्या काही ना काहीतरी आपण काय काय उद्योग करू शकतो, लघु उद्योग करू शकतो, हे मी त्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलं होतं. आणि त्या व्हिडिओचा आहे ना माझ्या बऱ्याच मैत्रिणींना फायदा झाला. बऱ्याच जणींच्या डोक्यामध्ये ना नवनवीन कल्पना आल्या बिझनेसच्या. आणि माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, इतके दिवस तर मी जॉब करत होते आणि जॉब करता करता मध्येच जेव्हा मला 3 वर्षाचा गॅप घ्यायला लागला होता सानवीच्या वेळेला, तर त्यावेळेला सुद्धा मी काही घरात बसून नाही राहिले. त्यावेळेला सुद्धा मी ब्युटी पार्लरचा कोर्स केला, ब्युटी पार्लरसुद्धा मी चालू केलं होतं. पण मला काही ते झेपलं नाही, कारण माझ्या घरी बाळाला सांभाळायला कुणीच नव्हतं. तर आणि त्यावेळेला मला तिला डे केअरला सोडणंसुद्धा शक्य नव्हतं, कारण ती खूपच लहान होती. तर त्याच्यामुळे मी थोड्या एक 2-3 वर्ष तो business केला आणि त्याच्यानंतर मला पुन्हा छान जॉब लागल्यामुळे मग मी तो business बंद केला होता.
तर त्याच्यानंतर तो जॉब मी कंटिन्यू आता 6 वर्ष झाले माझा जॉब कंटिन्यू झाला त्याच्यानंतर. पण आता अगस्त्यच्यामुळे पुन्हा एकदा मला ब्रेक घ्यावा लागला, कारण मला घ्यायचा नव्हता ब्रेक, पण त्याची खूपच हाल झाले. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मी बाई ठेवून बघितली, त्याला डे केअरमध्ये ठेवून बघितलं, पण पॉसिबल नाही झालं. तर त्याच्यामुळे असं ठरवलं की काहीतरी आपण business चालू करूयात.
तर चला आता तुम्हाला माझी पिठाची नवीन गिरणी दाखवते. बघू शकता, ही माझी पिठाची गिरणी आहे, अशाही मरून कलरमध्ये. मला लकीली मरूनच कलर मिळाला. बघू शकता, वॉशिंग मशीन पण माझी मरून आहे, घरातलं फर्निचर पण मरून आहे आणि त्यालाच मॅचिंग झालं, माझ्या किचनला मॅचिंग झाली अशी मरून कलरची आहे. आणि याची जी बॉडी आहे गिरणीची, ती पूर्ण प्रॉपर असं आपण जे मटेरियल ह्याच्यासाठी वापरतो किचन ट्रॉलीजसाठी, तर तसं हे मटेरियल आहे. साधं मटेरियल नाही आहे हे लाकडाचं, हे प्रॉपर असं आपण जे फर्निचरसाठी मटेरियल वापरतो ना तसं मटेरियल आहे. आता तुम्हाला आतून दाखवते. डिटेल व्हिडिओ मी याच्यानंतर करणार आहे. आता मला एक दळण टाकायचं आहे, तर दळण टाकताना तुम्हाला दिसेल की कशी आहे मशीन. बघू शकता अशा प्रकारे आहे. हे त्याचं चेंबर आहे, इकडे हा डब्बा आलेला आहे.
आणि जॉब सोडतानाच माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट तर 100% होती की आत्ता आपण जॉब तर सोडतोय, पण आपण घरी बसायचं नाही, आपण काही ना काहीतरी करत राहायचं. कारण मला स्वतःला ना शांत बसवत नाही असं तुम्ही म्हटले तरी चालेल. काही ना काहीतरी करत राहिलं ना तर माणसाच्या डोक्यामध्ये बाकीच्या गोष्टी येत नाही, कुठल्याही प्रकारचं टेन्शन विचार येत नाही. स्वतःला जेवढं जास्तीत जास्त आपण बिझी ठेवू ना तेवढं आपण निगेटिव्हिटीमधून बाहेर राहू असं मला वाटतं. म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर, तशा प्रकारे होतं. आणि आपल्या महिलांचं तर खूप होतं, कारण आहे ना आपल्याला फक्त एक गोष्ट नसते, आपल्याला 100 गोष्टी 100 टेन्शन आपल्या डोक्यामध्ये असतात. आपल्या मुलांचं असतं, आपल्या संसाराचं असतं, पैशाचं टेन्शन असतं घरामध्ये, किंवा इवन भाजीला काय करायचं तिथपासून आपल्या डोक्यामध्ये रोजचं काही ना काहीतरी टेन्शन असतं. तर त्याच्यामुळे ना अशा वेळेला स्वतःला जेवढं जास्तीत जास्त बिझी ठेवता येईल तेवढं आपण स्वतः पॉझिटिव्ह राहू असं मला तरी वाटतं. आणि त्याच्यामुळे मी असं ठरवलं की ठीक आहे, ब्रेक तर आपण घेतलेला आहे किंवा आता जॉब तर आपण सोडलेला आहे, पण स्वस्थ बसायचं नाही, काम सोडायचं नाही. इन्कमच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाही आहे की हां आता आपल्याला खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, अशा प्रकारची काही कंडिशन नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी जॉब करत असताना माझे प्रॉपर असे सेविंग्स करून ठेवलेले आहेत, फ्लॅट माझा घेऊन ठेवलेला आहे, प्लॉट घेऊन ठेवलेला आहे, सोनं नाणं करून ठेवलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट FDs करून ठेवलेले आहे, पॉलिसी काढून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे फायनान्शियली मला कुठल्याही प्रकारचं असं काही दडपण नाही आहे. आणि मी असं पण नाही की मी फुल्ली डिपेंडंट माझ्या हजबंडवर किंवा माझ्या कुठल्या कुटुंबातल्या व्यक्तीवर राहून निवांत आपलं बसायचं घरामध्ये, ह्या अशा कुठल्याही गोष्टी माझ्या डोक्यामध्ये नसल्यामुळे माझं फक्त एकच ध्येय आहे की पैसा हे माझं आत्ता सध्या टार्गेट नाही, तर मला स्वतःला जास्तीत जास्त ॲक्टिव्ह ठेवायचं आहे, बिझी ठेवायचं आहे. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं की चला, आपलं जे नॉलेज आहे ते कुठेही वायाला आपण जाऊन नाही द्यायचं. तर त्याच्यामुळे हा तर एक business मी चालू केलेलाच आहे आणि दुसरा कुठला business चालू केलेला आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तो business अजून मी चालू केलेला नाही आहे, त्याच्या संदर्भात लागणारं जे ट्रेनिंग आहे, आवश्यक जे ट्रेनिंग आहे ते सध्या मी घेत आहे. त्याचं सर्टिफिकेट वगैरे यायचं बाकी आहे. आणि तो दुसरा business कुठला आहे ना, इथून पुढे तुम्हाला व्हिडिओच्या एंडला मी सांगेलच, त्याच्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या गिरणीबाबत तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल ना तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे. ही गिरणी वापरायची कशी किंवा ही गिरणी कितीला मिळाली, कुठून घ्यायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. तुम्हाला जर तसा डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की नवीन व्हिडिओ बनव म्हणून, तर मी सेपरेटली याचा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवेलच. तर इथे बघू शकता तुम्ही, दळण वगैरे माझं सगळं झालेलं आहे आणि इथे साफसफाई वगैरे गिरणीची चालू आहे. कारण मी कसं आहे ना, लगेचच्या लगेच साफसफाई करून ठेवत असते, कारण अगस्त्य आमचा खूप धसमुसळा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती, खूप अफाट मुलगा आहे तो. पीठ सगळं सांडवू शकतो तो ह्या गिरणीमध्ये, 100 वेळा येऊन हात लावतो तो चालू असताना, तर त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते. तर मला ना कंटिन्यू इथे वॉच ठेवावा लागतो. आणि इथे तुम्ही बघू शकता असं काळ्या पिशवीमध्ये मी काहीतरी टाकत आहे. तर आपलं जे एक्स्ट्राचं जे गिरणी झटकल्यानंतर जे पीठ असतं, खाली मी पेपरमध्ये गोळा करते आणि ते पीठ थोडंसं रफ असतं, म्हणजे ते आपण ओरिजिनल पीठामध्ये, कस्टमरच्या पीठामध्ये टाकू शकत नाही, कारण ते साईडला गिरणीला चिकटलेलं पीठ असतं, तर ते थोडंसं जाड असतं. तर ते पीठ मी पेपरमध्ये गोळा करते, हार्डली एक अर्धी वाटी वगैरे निघत असेल ते, छोटी वाटी. आणि ते ना साठवून मी ज्या आपल्या एरियामध्ये ज्या गायी वगैरे फिरतात ना, तर त्यांच्यासाठी मी ते पीठ साठवून ठेवत आहे. म्हणजे एकत्रच त्या थोडंसं साठलं की ते मग त्यांना गायींना वगैरे टाकता येईल. तर ते पीठ असं फेकण्यापेक्षा डस्टबिनमध्ये वगैरे त्या गायींच्या मुखात गेलं तर केव्हाही चांगलं.
आणि आता तुम्हाला दुसऱ्या बिझनेसबद्दल मी सांगते. तर दुसरा बिझनेस मी करणार आहे, पुढच्या महिन्यापासून स्टार्ट करणार आहे. तर त्याचं नाव आहे फ्रीलान्सिंग graphic डिझायनिंगमध्ये. तर माझं जे काम होतं, म्हणजे मी ज्या ॲसेंचरमध्ये जे काम करत होते सर्व्हिस मॅनेजमेंट टीममध्ये, त्याच्यामध्ये ना बऱ्याचसा भाग माझा रिपोर्टिंगचा होता. मग त्याच्यामध्ये एक्सेल रिपोर्टिंग असू दे किंवा प्रेझेंटेशन असू दे, वेगवेगळे रिपोर्ट्स डिझायनिंग असू दे, डॉक्युमेंट डिझायनिंग असू दे, हे सगळा जो माझा प्रोफाईल होता ना, तर त्यावेळेला मला खूप आवड निर्माण झाली म्हणजे डिझायनिंगमध्ये. आणि मला असं वाटलं की येस, आपल्याला हे शिकायचं आहे. ॲनिमेशन, ग्राफिक्स याबद्दल मला पहिल्यापासून खूप अट्रॅक्शन आहे. तर त्याच्यामुळे मी असं म्हटलं की मी शोधात होते त्या की कुठे आपल्याला करता येईल अशा प्रकारे घरबसल्या. आणि ते पण मला काय असं कुठे जायचं नव्हतं की जाऊन तिथे बसायचं दोन दोन तास क्लासला आणि मग तो क्लास करायचा वर्षभराचा आणि त्याच्यानंतर मग सर्टिफिकेट मिळून मग कुठेतरी आपण business चालू करायचा किंवा जॉब त्याच्यामध्ये बघायचा, चालू करायचा. तर त्याच्यामुळे मला अशा प्रकारे क्लास हवा होता की जो मी घरबसल्या करू शकेल. आणि अशी सुविधा मला कळाली की घरबसल्या आपण आहे ना खूप कमी पैशामध्ये graphic डिझायनिंगचा क्लास करू शकतो. आणि तो क्लास मग मी जॉईन केला एप्रिल महिन्यामध्ये आणि तो क्लास 2 महिन्याचा होता आणि आता तो संपत आलेला आहे. काही प्रोजेक्ट्स मी बनवलेले आहे, तुम्हाला इथून पुढे मी शेअर करेल, ते मी प्रोजेक्ट्स दाखवेल तुम्हाला की कशा पद्धतीने मी डिझायनिंग केलेलं आहे. आणि माझी जी गिरणीची जी ॲड आहे, जी आता flour_mill आपण घेतलेला आहे, त्याची ही जी ॲड आहे ना, ही सुद्धा मीच डिझाईन केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ही इंस्टाग्राम पोस्ट आहे, ही मी स्वतः सगळी बनवलेली आहे. माझ्या लोगोसुद्धा, business लोगोसुद्धा मी इथं बनवलेला आहे सानवीच्या नावाने. आणि हे जे काही तुम्हाला समोर स्लाइड्स दिसत आहेत, हे जे काही पोस्ट दिसत आहेत, इंस्टाग्राम पोस्ट आहे, व्हॉट्सअप पोस्ट आहे, या सगळ्या पोस्ट मी डिझाईन केलेल्या आहेत. याचे ज्या बेसिक आयडिया आहेत ना, ह्या आम्हाला त्या क्लासतर्फे दिलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपलं इनोव्हेटिव्ह किंवा आपल्या आयडिया टाकून, वेगवेगळे मॉडेल, वेगवेगळी डिझाईन्स टाकून मी माझ्या पद्धतीने हे थोडंसं माझं आपलं डोकं ह्याच्यामध्ये लावून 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 थोडंसं वेगळ्या प्रकारच्या डिझायनिंग याच्यामध्ये बनवलेले आहेत. मग याच्यामध्ये क्लासेसचे ॲड असू दे, त्याच्यानंतर वेगवेगळे इंटेरियर कंपनीचे ॲड असू दे, फॅशनचे ॲड असू दे, खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ॲड इथे बनवलेले आहेत मी. तर अशा प्रकारे दुसऱ्यांचे business ग्रो करण्यासाठी ज्या काही पद्धतीच्या ॲडव्हर्टाईज आपण डिझाईन करून त्यांना देऊ आणि त्यातर्फे ते डिजिटल मार्केटिंग स्वतःचं करू शकतात दुसरे बिझनेसवाले, अशा पद्धतीच्या पोस्ट, इन्व्हिटेशन कार्ड्स, असं भरपूर साऱ्या गोष्टी मी या क्लासमध्ये, कोर्समध्ये मी शिकलेली आहे. आणि आता त्याच पद्धतीचं फ्रीलान्सिंग मी चालू करणार आहे. तर ह्या सगळ्या पोस्ट तुम्हाला कशा वाटल्या, ह्या मी स्वतः डिझाईन केलेल्या आहेत. आणि लवकरच हा क्लास पूर्ण झाल्यानंतर, एकदा माझ्या हातात सर्टिफिकेट पडल्यानंतर पुढच्या महिन्यापासून मी graphic डिझायनिंगचं सुद्धा फ्रीलान्सिंग चालू करणार आहे. आता ह्या दोन्ही बिझनेससाठी मला मुलांना कुठेही सोडून जायची गरज नाही आहे. मी मुलांजवळ राहूनच हे दोन्ही business माझे करू शकते.
तर आता या बिझनेसमधला महत्त्वाचा भाग म्हणजे येणारे जे काही दळण वगैरे आहेत तर ते व्यवस्थित मोजून त्याच्याप्रमाणे योग्य ते पैसे घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्याच्यासाठी महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे वजन काटा. तर वजन काटासुद्धा मी घेतलेला आहे, इथे बघू शकता. अशा पद्धतीचे आहे ना स्टँड असलेला वजन काटा घेतलेला आहे, ज्याच्यामुळे कसं होतं इथं जर एखादी मोठा काही डब्बा किंवा मोठी पिशवी वगैरे ठेवली आणि हा डिस्प्लेचा झाकला गेला, शक्यतो झाकला जाणार नाही कारण एकदम पुढं आहे हे, पण जर झाकला गेला तर आपल्याला वरती पण ते दिसावं या हिशोबाने मी स्टँडचा डिस्प्ले असलेला वजन काटा घेतलेला आहे. आता याची ॲक्युरेसी बघू शकता तुम्ही, म्हणजे आजच आलेला आहे, आज डिलिव्हरी झालेली आहे. ऑनलाईन ऑर्डर केला होता मी फ्लिपकार्टवरनं. आणि इथे आता बघा झिरोवर आहे, झिरोवर इकडं पण. आणि ही डीमार्टचं जे आहे खडीसाखरेचा हे आहे माझ्याकडे पाकिट, 200 ग्रॅमचं आहे, बघू शकता 204. मग मला वाटतं 4 ग्रॅम वरचं जे प्लास्टिक आहे त्याचं असेल. तर ॲक्युरसी खूप परफेक्ट आहे, कारण बाकीचे पण मी वस्तू अशा बऱ्याच मोजून बघितल्या, त्याच्यावर एकदम परफेक्ट ॲक्युरसी आहे. आणि आपल्याला कसं येणारे जे काही गिराईक आहेत, कधी कधी बायकांकडं घरी मोजायला नसतं असतं आणि त्यांच्या हिशोबाने त्या एक अंदाजे आपल्याला देतात, तर तो अंदाजे नको, कमी पण नको भरायला, आपलं पण नुकसान नको आणि त्यांचं पण नुकसान नको, तर त्या हिशोबाने मग मी वजन काटा घेतलेला आहे. आणि मार्केटमध्ये सुद्धा मिळतो इथे आपल्या पुण्यामध्ये मंडईमध्ये वगैरे, पण आता तेवढासा काटा घ्यायला जाण्यासाठी परत बाळाला सोडून परत एवढ्या लांब जायचं आणि ते मॅनेज होणार नाही, कारण आत्ता ना पुण्यामध्ये खूप पाऊस आहे, मध्येच ऊन पडतंय आणि अचानक एकदम धोधो पाऊस पडतोय, तर त्याच्यामुळे म्हटलं रिस्क नको, आपला ऑनलाईन ऑर्डर करू. साधारण तेवढेच पैसे आहेत आणि उलट मला तर वाटतं स्वस्त पडला. फ्लिपकार्टवर आहे ना हे वजन काटा पडलेला आहे 1800 रुपयाला, 1800 आणि वरती काहीतरी आहे, म्हणजे 1850. आणि त्याचं मेन म्हणजे वरती पण डिस्प्ले आहे ना, तर आणि मोठा आहे चांगला, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं योग्य किमतीमध्ये मला मिळालेला आहे. आणि ॲमेझॉनवर हाच काटा आहे ना 2300 रुपयाला काहीतरी आहे, मी बघितलं अराउंड 2100 2200 2300 असं ह्या हिशोबामध्ये तो तिथे अवेलेबल आहे वेगवेगळ्या कंपनीचा. त्याच्या मानाने फ्लिपकार्टवर तो खूपच स्वस्त मिळाला. तर हा पण एक महत्त्वाचा भाग होता माझ्या बिझनेसमधला. आणि घरभर पसारा बघू शकता, भांडी बिंडी सगळी पसरवून ठेवलेली आहे. हे सानवीचंच काम आहे बघा, बॅगीकडे लटकून ठेवली आहे. <laughs> मुलं म्हटली की पसारा हा आहे. आणि आता हे सगळं आवरायचं आहे मला. संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि भरपूर न्यूज वगैरे काहीतरी वाईट न्यूज चालू आहेत टीव्हीला. बँगलोरचा काल जे क्रिकेट सामना जिंकला त्याच्यानंतर आजच्या त्यांच्या काहीतरी जे सेलिब्रेशन होतं त्याच्यामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि 10-12 जण एक्सपायर झाले असं काहीतरी न्यूज आहे. काय घडतंय, ठीक आहे असं.
माझा हा नवीन business आणि हे दोन्ही business ॲक्च्युली कसे वाटले तुम्हाला? तुमच्याकडे मी मागच्या वेळेला पण एक व्हिडिओ बनवला होता business आयडियाजचा, घरबसल्या गृहिणी काय काय करू शकतात. खूप छान व्हायरल झाला तो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला. तर त्याच्याचपैकी दोन business मी सिलेक्ट केलेले आहे. एक आहे टेक्निकल आहे पूर्ण, जे माझा ॲक्च्युली इंटरेस्ट आहे, जो माझ्या ऑफिशियल बॅकग्राऊंड किंवा जे माझं कामाचं जे बॅकग्राऊंड होतं त्यातलाच थोडासा पुढचा ॲडव्हान्स पार्ट आहे आणि जी माझी आवड आहे डिझायनिंगची, तर त्याच्या संदर्भात मी तो निवडला. आणि दुसरा तर आहे तो घरचा जो माझा खाण्यापिण्याचा जो इंटरेस्ट आहे त्याच्या रिलेटेड आहे. तर त्याच्यामुळे दोन्ही माझ्या आवडीचे business मी निवडलेले आहे. आणि तुम्हाला ह्या माझ्या दोन्ही business आयडिया कशा वाटल्या बघूयात आता मी किती कंटिन्यू करू शकेल, पण यस करायची तेवढी ताकद मला देवाने देव आणि तुमचे पण आशीर्वाद असेच माझ्या मागे राहू दे. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ एंड करू नका. चला भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.